औंढा नागनाथ येथे कावेरी प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट गार्डन and ice cream पार्लरचे भव्य उद्घाटन करण्यात आले. औंढा नागनाथ येथे कावेरी फॅमिली रेस्टॉरंट श्रीनिका पार्लर ज्यूस सेंटरचे भव्य उद्घाटन आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते करण्यात आले. औंढा नागनाथ शहरामध्ये प्रथमच garden and ice cream pure parlour pure veg family restaurant Kaveri शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कावेरी गार्डन अँड आईस्क्रीम पार्लरचे उद्घाटन करण्यात आले. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी कावेरी रेस्टॉरंट उद्घाटन प्रसंगी कावेरी रेस्टॉरंटचे कावेरीबाई पोटे, बाबाराव पोटे, डॉक्टर नितीन पोटे, बळीराम पोटे यांनी आमदार संतोष बांगर यांचा पुष्पहार घालून सत्काराप्रसंगी आमदार संतोष बांगर यांनी शुभेच्छा दिल्या. कावेरी pure veg family restaurant and garden ice cream पार्लरच्या उद्घाटन प्रसंगी राजेंद्र मरहसकोल्हे, ऑफसेट संघटना अध्यक्ष, तसेच नंदू कोपाडे, औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, ऑफसेट संघटना सदस्य हिंगोली जिल्ह्याचे महेंद्र उईके आदी उपस्थित मान्यवरांचा कावेरी रेस्टॉरंटच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राजेंद्र मरहसकोल्हे, नंदू कोपाडे, जी एस राहिरे, महेंद्र उईके, औंढा नागनाथ नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष साहेबराव देशमुख आदी उपस्थित मान्यवरांनी कावेरी रेस्टॉरंटचे बाबाराव पोटे, डॉक्टर नितीन, कावेरीबाई पोटे यांना कावेरी रेस्टॉरंटच्या शुभारंभ प्रसंगी शुभेच्छा दिल्या. श्रीराम राठी, सुमेध मुळे, बळीराम पोटे, संदीप कोटे, आकाश पोटे, विठ्ठल कराळे, बाळू ठाकूर, प्रशांत गभीरे, सुरजित ठाकूर, अनिल देशमुख आदी मान्यवरांनी कावेरी रेस्टॉरंट गार्डन आईस्क्रीम पार्लर शुभारंभ प्रसंगी कावेरीबाई पोटे, बाबाराव पोटे, डॉक्टर नितीन पोटे यांचा सत्कार करून कावेरी रेस्टॉरंट उद्घाटनाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बळीराम पोटे यांनी ग्राहकांनी कावेरी रेस्टॉरंट गार्डन आईस्क्रीम पार्लरला एक वेळेस भेट द्या असे आवाहन केले आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
या ठिकाणी कावेरी प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या फॅमिली रेस्टॉरंटचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.